Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
एक बी कांदा मर झाला नाही, उलटा ह्याच्यापेक्षा म्हणजे दुसरा मी अजून कांदाच बैल नाही असा आपला एवढा चांगला कांदा आहे. छप्पन दिवस
छप्पन दिवसात अशी साईज आणि अशी पाच झाली का याच्या?
नाही नाही नव्हती झाली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी शहाबाज अनवर शेख. अं, Rama Agrotech शिपा ॲग्रो यांच्या माध्यमातून आपण आज मुक्काम पोस्ट खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, आज आपण कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तरी चला आपण शेतकरी बंधूंची ओळख करून घेऊया.
नमस्कार,
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
माझं नाव रमेश हनुमंत बनकर, राहणार खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बरं, रामा ॲग्रोटेकचं तुम्हाला कांद्याला म्हणजे का असं वापरू वाटलं, कशामुळं म्हणजे काय?
नाही, आम माझ्या मित्राने एकदा सांगितलं होतं की असं असं वापरून बघ जरा फरक आहे ते आहे म्हणून वापरलं ते पण चांगला रिझल्ट मिळाला. शेतकरी मित्रांनो, हा माझा पंचवीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि हा प्लॉट लावते वेळी मर रोगाची जरा थोडं हिव असल्यामुळं मी पूर्ण प्रोडक्ट वापरलं राम रामारोट आणि रूट मॅजिक दिलं तर
रामा ॲग्रोटेकचे आपण स्टीम ग्रो आणि रूट मॅजिक याला ड्रिचिंग दिलं, तर स्टीम ग्रो रूट मॅजिक दिल्यानंतर काय मर वगैरे झाली का कांद्या प्लॉट?
नाही नाही एक बी कांदा मर झाला नाही, उलटा ह्याच्यापेक्षा म्हणजे दुसरा मी अजून कांदाच बैल नाही असा आपला एवढा चांगला कांदा आहे की अजून म्हणजे गेल्या वर्षी मी केलेला पण त्याच्यापेक्षा आताची ग्रोथ चांगली आहे.
गेल्या वर्षी पण ह्याच प्लॉटमध्ये कांदा होता.
हां, गेल्या वर्षी पण हाच प्लॉटमध्ये होता. काढतो
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता कांद्याची ग्रोथ, पात अडीच तीन फुटाचा कांदा झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा आपण दाखवूया. तर कांद्याची साईज एक आठ दिवस झालेत कांदा स्पेशल देऊन, तर तुम्ही कांद्याची साईज बघू शकता आणि कांद्याची पात बघू शकता आणि कांद्याची हाईट, पातीची हाईट बघू शकता तुम्ही,
जारवादा
जारवा बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. तर तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे छप्पन दिवसाच्या कांद्याच्या ग्रोथनुसार कसा कांदा वाटतोय तुम्हाला?
कांदा हा एक नंबर आलेला आहे आणि रामा ॲग्रोटेकमुळं तर गेल्या बारीपेक्षा चांगली ग्रोथ या कांद्याला आहे.
अजून याला आपल्याला किती टायमिंग आहे कांदा काढण्यासाठी?
ह्याला कांदा काढण्यासाठी साधारण पंचवीस तीस दिवस नंतर पाणी बंद करायचं.
बरं, किती कांदा फुगू शकतो तुमच्या अंदाजे?
अजून भरपूर फुगू शकतो, ह्याच्या ह्याच्या डबल होऊ शकतो कांदा.
तर शेतकरी मित्रांनो याला आपण कांदा स्पेशल देणार आहे अजून एक. सुरुवातीपासून याला आपण स्टीम ग्रो, रामा गोल्ड, मायक्रोन्यूटनची वर्ण फवारणी घेतली फवारणी घेतली. दहा दिवसाला याला निमकरंज, भीमसेन कापूरची फवारणी घेतली आणि ड्रिपमधून नॅनोशक्ती, मायक्रोन्यूटन, रूट मॅजिक आणि मागच्या आठ दिवसात याला कांदा स्पेशल, मायक्रोन्यूटन, रूट मॅजिकची ड्रिचिंग दिलेली आहे. तर आपण अजून इथून पुढं कांदा स्पेशलचं एक एक ॲप्लिकेशन आपलं जाणार आहे. त्यानंतर शेवटच्या टप्प्यात आपलं बायोसृष्टी आणि सायझर, तर शेवटच्या टप्प्यात किती साईज होते ते आपण बघूया.
कसं वाटतं कांदा बघून आता ही साईज वगैरे बघून थोडं सांगा शेतकऱ्यांना.
नाही, ह्याच्यात कांद्यात ग्रोथ होणारच आहे अजून. म्हणजे याचा हे कांदा अजून एवढाही नाही, अजून ह्याचा म्हणजे भरपूर ह्याच्यात रस आहे. पूर्ण पाणी बंद दिल्यानंतर पूर्ण ह्या म- कांद्याच्या पातीचा सगळा रस या कांद्यामध्ये जाणार आहे.
हं, याच्या अगोदर किती छप्पन दिवसाचा आहे ना?
हां, छप्पन दिवस.
छप्पन दिवसात अशी साईज आणि अशी पाच झाली का याच्या अगोदर?
नाही नाही, नव्हती झाली.
हं.
हम्म. आत
काय वाटतं म्हणजे आसपास शेतकरी वगैरे किंवा तुमचे मित्र असं कांद्यात येऊन बघितल्यानंतर काय म्हणतात कांदा?
नाही, कांद्यात येऊन बघितलं तर म्हणते ते आमच्यापेक्षा कांदा चांगला आहे तुमचा.
हां.
आणि जे नेहमी करते ते बा म्हणजे नेहमी म्हणजे ज्याचा पाच पाच एकर आहे ते सुद्धा म्हणते ते आमच्या प्लॉटपेक्षा तुमचा प्लॉट चांगला आला.
कांद्याचा आपण हार्वेस्टिंगमध्ये एक ह्याची शूटिंग घेणार आहे, तर आपण हार्वेस्टिंगमध्ये भेटूया. धन्यवाद.